नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर कसे आहात सर्वजण? आज आहे गुरुवार. तर गुरुवारची खूप म्हणजे 1-1.5 महिना झालं आपलं शुक्रवारचं उद्यापन झालेलं आणि गुरुवार मला सुरू करायचे होते, पण त्या अगोदर मला करायचे होते पशुपती सोमवार. तर पशुपती सोमवारमध्येच थोड्याशा अडचणी होत्या, तर म्हटलं राहू दे. तर म्हटलं श्रावण महिन्यात करूया. तर श्रावण महिन्यात पण असं म्हणतात की श्रावण सोमवार आणि पशुपतीचे सोमवार जे आहेत ते एकत्र करू नये. तर म्हणून म्हटलं राहू दे, आपलं गुरुवाराला सुरुवात करूया, म्हणजे श्रावण सोमवार पण होतील आणि अर्धे गुरुवार पण होतील. तर चला, मी सुरुवात आज केलेली आहे. आज उपवास पकडलेला आहे, सगळं घरदार वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे, दरवाजा पुसून घेतलेला आहे. आपलं नेहमीप्रमाणे जे माझं उपवासाच्या दिवशीचं रुटीन असतं, उमरा लेपन आणि दरवाजावरती स्वस्तिक वगैरे जे आहे ते हळदी कुंकवाचं आणि पूजा वगैरे मांडायची आहे. खूप उशीर झालेला आहे. काय होतं, ह्यांना सुट्टी होती आज आणि ह्यांच्यासोबत थोडंसं म्हणजे बाहेर गेलो, भावाच्या इथं गेलो, थोडंसं बसलो होतो वगैरे, तर तिथं पण वेळ गेला. नंतर गावाकडून फोन आला, फोन बोलण्यामध्ये थोडासा वेळ गेला. तर आता पूजेला झालेला आहे उशीर, 6 वाजत आलेले आहेत. आणि चला तर आता मी काय करते, पूजेचं साहित्य वगैरे काढून घेते आणि तुम्हाला थोडीफार पूजा शेअर करते. बाकी आज काय जास्तीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर नाही करणार, कारण मला पूजेला पण वेळ द्यायचा आहे आणि व्हिडिओ काढत बसलं तर मग तेवढा वेळ भेटत नाही. तर चला, खूप गरम होतं आहे, लाईट नाही आहे, तर थोडंसं वस्त्र करून घेते, कारण पूजेला आज फुलं पण नाही येतं. फुलं आणायला गाडी घरी नाही आहे. कोणाची बघा ना भेटत असतं तर 5 मिनिटासाठी भेटेल की हो, कुठं मानलं तर जाऊन येतं. आपल्याला कुणाच्या मागामागीचा पण खूप कंटाळा येतो. तर थोडासा कापूस नेसून वस्त्र आणि वाती करून घेते. आज खूप उशीर होणार आहे.
हॅलो नमस्कार. तर शुभ सायंकाळ सगळ्यांना. वेळ आहे संध्याकाळची 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता मी केलेली आहे पूजेच्या तयारीची सुरुवात. तर पूजेच्या तयारीची सुरुवात करते वेळेस मी सुरुवात इथून केलेली आहे की पहिली घराची झाडलोट केलेली आहे 4:45 वाजता. तिथून नंतर सगळीकडचं थोडासा पसारा आवरावरी केली आणि सर्व घर जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. असं म्हणतात गुरुवारच्या दिवशी स्वच्छता वगैरे केली नाही पाहिजे, पण बिना स्वच्छतेचं पूजेला तर मला मन नाही लागत आणि स्वच्छता केल्याशिवाय पूजा करावीशी वाटत नाही आणि प्रसन्नही वाटत नाही. असो, मी काय केलेलं आहे, ज्याचं त्याचं मत असतं. मी काय केलेलं आहे, आपली सगळी स्वच्छता झाली की देवाच्या तयारीला लागलेली आहे पूजेच्या. तर पूजेच्या तयारीसाठी सुद्धा मी पंचपाळ वगैरे स्वच्छ केलेलं होतं. ते पंचपाळ जे आहे ते भरून घेतलेलं आहे. पूजेला फुलं नव्हती म्हणून मी काय केलेलं आहे, वस्त्र करून घेतलेले आहेत. वस्त्र करण्यासाठी सुद्धा कापूस नेसलेला नव्हता आणि वस्त्रमाळ एकाच देवाला घालायची आणि बाकीच्याला घालायची नाही असं नको म्हणून मी सगळ्यांना केलेली आहे. सगळ्यांना म्हणजे वरच्या आपल्या रोजच्या देवाऱ्यातल्या देवाला नाही केलेली, स्वामींना छोट्या म्हणजे मूर्तीला एक, तसेच मोठ्या फोटोला एक आणि घटाला एक. त्याचबरोबर काय केलेलं आहे, लगेच हातासरशी फुलवाती करून घेतलेल्या आहेत 2 तुपाच्या आणि नंतर बाकीच्या जे आहेत त्या 2 छोट्या समयासाठी घेतलेल्या आहेत. रोजच्या डेलीच्या दिवाबत्तीसाठी 2 करून घेतलेले आहेत आणि 2 जे आहेत ते आपल्या उमरा पूजनाच्या 2 दिव्यासाठी. असं वाती वगैरे करून घेतल्या, वस्त्र करून घेतले. त्याचबरोबर जे आहे आपला दरवाजासुद्धा स्वच्छ क्लीन पुसून घेतलेला आहे आणि त्यावर आपलं स्वस्तिक ओम आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हे नाव मी काढत असते आणि ते डेलीच्या आपल्या उपवासाच्या रुटीनमध्ये असतं, तसेच आपल्या सणवाराच्या सुद्धा रुटीनमध्ये असतं. असो, त्याच जे कुंकू मी कालून घेतलं होतं त्यामध्ये जे स्वस्तिक काढलं होतं त्याच वाटीमध्ये थोडीशी हळद कालून घेतलेली आहे. त्या हळदीमध्ये मी टाकलेलं आहे गोमूत्र आणि पाणी. ह्या दोनच वस्तू मी टाकलेल्या आहेत, कारण तिसरी वस्तू माझ्याकडे नव्हती. चंदन होतं पण मी टाकलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये चंदन, गुलाबजल तुम्ही ॲड करू शकता. जेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आणि जेवढ्या एनर्जेटिक वाटतात आपल्याला, ज्याने आपल्याला फ्रेश वाटतं, त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि ह्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी दुसऱ्या कुठल्याही ज्या सुवासिक वस्तू आहेत त्या नाही आहेत. एक गुलाबजल आणि दुसरं चंदन ह्या दोन आहेत. तर असो, मी काय केलेलं आहे, उमरा लेपन केलं की मला रांगोळी वगैरे काढायची नव्हती, त्यातमध्ये खूप वेळ जाणारा होता माझा, म्हणून मी काय केलं, थोडंसं कुंकवाने टिपके देऊन घेतलेले आहेत आणि कुंकवानीच काय केलेले आहेत, पावलं काढलेली आहेत. आणि त्याचबरोबर मला काही ते म्हणजे असं सुनं सुनं वाटत होतं दार, त्यामुळे मी काय केलेलं आहे, लगे हात 5 बोटाची मोठी मोठी आणि थोडीशी वेडीवाकडी रांगोळी काढून घेतलेली आहे. ती रांगोळी काढून झाली की लगेच काय केलेलं आहे, आपल्या जिथं पूजा मांडायची आहे तिथेसुद्धा स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. खरंच रांगोळीशिवाय पूजा ही अपुरी वाटते, तशीच फुलाशिवायसुद्धा पूजा आणि देवाचा जो शृंगार आहे तो मला अपुरा वाटतो आणि ते केल्याशिवाय पूजा अशी भरभरून मन प्रसन्न करणारी वाटतच नाही. असो ही जी तयारी होती ना माझी, 1-2 तास मला लागलेले आहे तिच्यामध्ये. म्हणायला गेलं तर काहीच नाही आहे, फक्त पूजा मांडून आपल्याला पोथी वाचून घ्यायची आहे एवढंच आपण म्हणू शकतो. खूप सोपी मांडणी आहे हे सुद्धा म्हणू शकतो, पण खरंच एखाद्या सणाची जशी आपण तयारी करतो ना तसं मला वाटत होतं. कारण कसं ज्यावेळेस मी घर पुसलं त्यावेळेस सगळं दारसुद्धा स्वच्छ करून घेतलं आणि घर आणि दार ज्यावेळेस एकाच वेळी आपण स्वच्छ करतो आता पूर्ण डीपली स्वच्छता झाल्यासारखी आपल्याला वाटते आणि खरंच वाटतं की आपण काहीतरी चांगलं करत आहोत किंवा काही कुठल्या तरी चांगल्या कार्याची सुरुवात करत आहोत असं लगेच फिलिंग आपल्याला यायला सुरू होतं. तर असं मी काय केलेलं आहे, सर्व स्वच्छता झाल्याच्यानंतर सर्व आपलं लेपन वगैरे झाल्याच्यानंतर लगे हात उंबऱ्याची जी रांगोळी काढून घेतली तसेच घरातल्या चौरंगासमोरसुद्धा रांगोळी काढून घेतली. आणि पूजेला सर्व साहित्य घ्यायचे म्हटलं की ते साहित्य मला स्वच्छ असेल तरच मला पण म्हणजे एक फ्रेशनेस जाणवतो आणि मनप्रसन्नतेनं पूजा करावीशी वाटते. कसं म्हणतो ना आपण, जसं की आपण कुठल्याही वस्तू जसं आपण जेवण करायला बसलो आणि आपल्यासमोर जर अंगणच आपलं जी बसायची जागा स्वच्छ नसेल तर आपल्याला बसायची इच्छा होत नाही. तसंच मला पूजेलासुद्धा होतं, पूजेच्या वस्तू जर स्वच्छ नसतील तर पूजा करायची इच्छा होत नाही. मी काय केलेलं आहे, जे पण आपले 2 तांबे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत.
ह्यांना तुझ्या दुकानात.
छोटा तांबे आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. देवाची थाळी जी आहे ती स्वच्छ करून घेतलेली आहे. जी आरती आहे, जी कापूर लावण्याची आपली जी छोटीशी ही आहे ना तीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. सर्व जे आहे ते पटपट काय केलेलं आहे, पितांबरीनं स्वच्छ असं घासून घेतलेलं आहे आणि क्लीन करून घेतलेलं आहे. जे मगाशी भरलेलं पंचपाळ तुम्ही बघितले आहे ते अगोदरच मी स्वच्छ केलं होतं आणि हे जे आहे ते नंतर स्वच्छ केलेलं आहे. तर हे सगळं काम आवरेपर्यंत, वस्त्र वगैरे करेपर्यंत, भांडे वगैरे स्वच्छ करून घेईपर्यंत आणि सर्व जी तयारी आहे ती रांगोळी सगट काढण्यासकट माझे पूर्ण म्हणजे मला 6 6:30 वाजलेले आहेत, म्हणजे 1-1.5 तास मला त्याच्यात गेलेला आहे. असो, वेळ जाण्याचं काहीच नाही आहे, पण म्हणजे आपण जी तयारी करतो ना त्याला लागलेला वेळ मी तुम्हाला सांगत आहे की सगळं ज्यावेळेस आपण स्वच्छ करतो ना, आपण विचार करतो की बाबा हे काम तर एवढंच होतं, मग एवढा वेळ गेला कसा. त्यासाठी सांगत आहे की आपला एवढा वेळ या कामासाठी गेलेला आहे. असो, जिथे मी क्लिनिंग करून घेतली जे आपल्या तांबणाची, त्याचबरोबर तिथे बेसिंगसुद्धा स्वच्छ करून घेतली. थोडीशी भांडी पडलेली होती ते सुद्धा मी घासून घेतलेली आहेत. आणि किचनवरचं पाणी वगैरे म्हणजे शिंक पुसलं जे पाणी वगैरे आहे ना ते सुद्धा मी काय केलेलं आहे, लगे हात काढून घेतलेलं आहे. आणि जे आपले भांडे घासलेले आहेत ते मी पुसून घेतलेले आहेत, कारण लगेच मला पूजेला लागणार होते आणि ते ओले नको होते, म्हणून मी काय केलेलं आहे लगेच कोरडे करून घेतलेले आहेत. आता बाकी राहिलेलं आहे आपलं पंचामृत काढायचं आणि ते पंचामृत मी काय केलेलं आहे लगेच काढून घेतलेलं आहे. पंचामृतासाठी माझ्याकडे दही नव्हतं, तर मी काय केलेलं आहे दूध घेतलेलं आहे, साखर घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, मध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुळशीचं पान टाकलेलं आहे. असं हे साधं पंचामृत मी तयार केलेलं आहे. आणि इथं तुम्ही मगाशी बघितलं होतं की जे मी दिवे तयार करून घेतलेले आहेत ते दिवे मी भरून घेत आहे लगेच, कारण पूजेला बसल्यावर एक घेतला एक राहिला असं नको व्हायला, म्हणून एका सोयीनं काय केलेलं आहे सर्व दिवे जे आहेत ते मी भरून घेतलेले आहेत. म्हणजे ही पूजा मांडणं झाली की उंबऱ्याची पूजा आणि ही पूजा मांडणी झाली की लगेच आपल्याला दिवाबत्ती वगैरे सर्व लगेच करून घ्यायचे आहे. त्यासाठी सर्व दिवे जे आहेत ते भरून घेतलेले आहेत मी. फुलं नव्हते म्हणून मी एवढी सगळी तयारी जी आहे ती करून घेतली होती, पण तेवढ्यात स्वामींच्या मनात होतं की फुलं पण पाहिजेत पूजेला, कारण मला पूजा अपुरी वाटते म्हणल्या स्वामी ते करूनच घेणार होते. तर असं साहेबांनी बाहेर गेले होते काहीतरी कामासाठी आणि त्यांनी लगेच काय केलेलं आहे फुलं आणलेली आहेत आणि देवाच्या नैवेद्यासाठी पिवळी केळीसुद्धा आणलेली आहेत. चला, आज मी पिवळं वस्त्र घातलेलं आहे, देवाला पिवळं वस्त्र आतरलेलं आहे, त्याचबरोबर स्वामीच्या नैवेद्यासाठी पिवळी केळीसुद्धा आलेली आहे. इथं मी काय केलेलं आहे, जे पंचामृत आपण तयार करून घेतलेलं आहे ते घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पांचा जलाभिषेक पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर केलेला आहे आपल्या स्वामींचा अभिषेक.
तो सुद्धा चंदनाने केलेला आहे आणि त्याचबरोबर पंचामृताने केलेला आहे आणि जलाभिषेकसुद्धा केलेला आहे.
अनन्य भावे घडू दे सेवा, अनन्य भावे घडू दे सेवा, रमू दे चरणी मन. कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण, चे ऋण. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला जी जो अभिषेक वगैरे आहे तो घालून घेतलेला आहे मी आणि पूर्वतयारी जी आहे ती अगोदरच केलेली होती. त्याचबरोबर आपली जी पूजा असते ती अग्निसाक्षीने आपण करायची असते सुरुवात. तर आपल्या बाप्पांचा अभिषेक झालेला आहे. त्याचबरोबर मी त्या जी छोट्या छोट्या समया आणल्या होत्या ना, ह्याच आपल्या शुक्रवारच्या गुरुवारच्या पूजेसाठी आणलेल्या होत्या. तसेच एखादी आपली छोटी मोठी पूजा असते त्या पूजेसाठी आणलेल्या होत्या. तर समया लावून घेतलेल्या आहेत, समईला हळदी कुंकू अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर जी आपली उंबऱ्याची जी पूजा आहे ती करून घेतलेली आहे. उंबऱ्याची पूजा करते वेळेस हळद कुंकू अक्षता दिवा आणि धूप आणि कापूर आरती आपल्याला करायची आहे. ती करून आपल्याला आपल्या घरामध्ये सतत पॉझिटिव्हिटी राहू दे आणि निगेटिव्हिटी दूर होऊ दे ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळचा जो तुळशीचा दिवा आहे तो आणि देव्हाऱ्यातला दिवा जो आहे तो सुद्धा लावून घेतलेला आहे. तसेच उंबऱ्याची पूजा झाली की मी काय केलेले आहे, जी आपली पूजा मांडून घेतलेली होती तर इथं आचमन केलेलं आहे. आचमन झालं की संकल्प सोडलेला आहे. संकल्पयुक्त गुरुवार आपल्याला करायचे असते. पहिल्या गुरुवारी संकल्प हा आपल्याला घ्यायचा असतो. तर इथे मी संकल्प घेतलेला आहे, आचमन केलेलं आहे आणि जे पण आपले स्वामींचा फोटो आहे त्या फोटोला गंध अक्षता लावून घेतलेल्या आहेत, वस्त्र वाहून घेतलेलं आहे. त्याचबरोबर खाली जी मूर्ती आहे तिलासुद्धा धूप दीप गंध अक्षता लावून घेतलेले आहेत. गणपती बाप्पांना गंध लावून नैवेद्य ठेवलेला आहे. तसेच फुल अक्षतासुद्धा मी वाहून घेतलेले आहेत. इथं आपली पूजा जी आहे ती झालेली आहे आणि पूजा झाली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, आपण पूजा करते वेळेससुद्धा स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि देवालासुद्धा लावायचं आहे. त्याचबरोबर आपलं जे जपमाळ आहे ती तिथे ठेवायची आहे, शंख ठेवायचा आहे आणि छोटंसं तामानात पाणी ठेवायचं आहे.
काय संबंध नाही बघू त्याचं काय नाही काय नाही ते राहते.
त्याचबरोबर आपली जी घंटी आहे तीसुद्धा ठेवायची आहे आणि जे आपलं नित्यसेवा पुस्तक आणि स्वामीचरित्र सारामृत आहे त्याला आपण हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत आणि विश्वनायक
ओम नमः शिवाय. ओम रक्तांब रक्तवर्ण पद्मनेत्र सुयाशवदन कथाटोपीच्छमाला दंडकमंबूधर कट्यांकर रक्षक त्रिगुणारहित त्रैलोक्यपालक
सत्वनापासून आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे.
भक्तवत्सल कलियुग श्री स्वामी समर्थ अवतार धारक पैमाम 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 माता प्रार्थना जय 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 धरण प्रार्थना पावेल महानंद येती वरे जय जय तत्वाने पुरुष लोकपाला सर्वेश्वर ब्रह्मांड दिशा वेदांत जगद्गुरु सुखधाम निवासी सर्व साक्षी करुणालय भक्तजन पालया अनंत रूपे मिथलासी तू अग्नी तू पावन तू आकाश तू तू शिवसुंदर.
स्वामी सत्वन झालं की आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर 11 वेळेस आपल्याला तारक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. आणि हे दोन्ही झाल्याच्यानंतर आपल्याला एका बैठकीमध्ये 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं आहे. तर असो, हे सर्व मी करून घेतलेलं आहे आणि लगेच नैवेद्य केलेला आहे. नैवेद्याचा व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे रेसिपी जी आहे ती शेअर नाही केलेली. साधा सोपा स्वयंपाक करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, पण त्याच स्वयंपाकामध्ये थोडंसं म्हटलं चला पहिलाच गुरुवार आहे तर थोड्याशा पुऱ्या केलेल्या आहेत नैवेद्यासाठी आणि गोडामध्ये केलेला आहे तो आपला शिऱ्याचा नैवेद्य. तर नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि नैवेद्याच्या ताटाला आपली जी धूप आरती आहे, कापूर आरती आहे, त्याची जी पॉझिटिव्हिटी आहे ती आपली आरती होईपर्यंत आरती करायच्या अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. का तर सगळं झाल्याच्यानंतर ज्या पण तिथं पॉझिटिव्ह एनर्जी असते ना ती नंतर नसते. त्यामुळे आरती वगैरे करण्याच्या अगोदर आपण देवाला नैवेद्य ठेवायचा आहे, पाणी फिरून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस नैवेद्य ठेवतो त्यावेळेस पाण्याचं गोल मंडल आपल्याला करायचं आहे आणि नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मग ओम नारायणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, एक 12 मंत्र आहेत, तर तुम्हाला जेवढे येतील तेवढे स्वाहा शब्दाने नैवेद्य हा आपल्याला दाखवायचा असतो. असो, मी ते आरती वगैरे करून घेतलेली आहे आणि ती माझी आजच्या पहिल्या गुरुवाराची निर्विघ्नपणे चांगली जशी मला पाहिजे तशी पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर पहिल्या गुरुवाराची इथं सुरुवातीची पूजा मी सर्व शेअर केलेली आहे. पूजेमध्ये फक्त एक वस्तू मी तुम्हाला सांगायची विसरलेली आहे, ती म्हणजे 5 फळं मी इथं ठेवलेली आहेत. ते म्हणजे खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड.